नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून लेयरवाली मठरी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 2 कप गव्हाचे पीठ चाळून घेतलेलं आहे. 2 टेबलस्पून तेल मोहन घालण्यासाठी घेतलेलं आहे. अर्धा टीस्पून कलोंजी घेतली आहे, अर्धा टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून जिरं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्येच तेल काढून घेऊया. कलोंजी, जिरं, चवीपुरतं जे मीठ घेतलेलं ते सुद्धा काढून घेऊया. ओवा थोडासा हातावर क्रश करून घालायचा आहे. व्यवस्थित आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत. हे बघा, या प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून त्याचा घट्ट गोळा मळून घेऊया. पीठ इथे आपला मळून तयार झालेला आहे. हे बघा, एवढं घट्टसर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून अर्धा तासासाठी बाजूला ठेवून घेऊया. इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला गव्हाच्या पिठाचा साठा बनून तयार झालेला आहे. अर्धा तास झालेला आहे. इथे आपलं पीठ सुद्धा मुरलेलं आहे. याचे मी समान 4 गोळे तयार करून घेते. हे बघा, बाकीचे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. एक गोळा मी पोळपाटावरती थोडासा मळून घेते आणि जशी आपण चपाती लाटतो त्या प्रकारे आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. थोडंसं गव्हाचं पीठ, इथे आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. हे बघा, एवढी पातळ आपण ही लाटून घेतलेली आहे. आता आपण जो साठा तयार करून घेतलेला आहे तो साठा यावरती पूर्णपणे असा आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा, संपूर्ण पोळीला आपण साठा लावून घेतलेला आहे. आता ही बाजू आपल्याला या प्रकारे दुमडून घ्यायची आहे आणि दुसरी सुद्धा याच्यावरती सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. पुन्हा फोल्ड करून घेऊया. आता आपण हे लाटून घेऊया. पुन्हा मी याचा या प्रकारे फोल्ड करून घेते. हे बघा, आता पुन्हा आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता यावर आपल्याला पुन्हा साठा लावून घेऊया. या प्रकारे फोल्ड करायचा आहे आणि हा फोल्ड या प्रकारे थोडंसं लाटून घेऊया. बघा, लाटून तयार झालेला आहे. आता आपण कट करून घेऊया. हे बघा, हे बघा किती मस्त लेअर पडलेले आहेत. याच प्रकारे आपण सर्व लाटून कट करून घेऊया. गॅसवरती एका कढईमध्ये मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण त्यामध्ये हे सोडून घेऊया. हे बघा, टाकल्यानंतर हलकेसे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहेत. तेल जास्त गरम असेल तर ते लवकर कलर पकडतील, पण आतून व्यवस्थित शिजणार नाही. हे बघा, या प्रकारे आपण हे सर्व यामध्ये सोडून घेतलेले आहेत. तर मिनिटभर याच प्रकारे आपण ठेवून घेणार आहोत. तर गॅस सध्या मी बारीक करून घेतलेला आहे.
हे बघा, या प्रकारे आपल्याला हे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि छान बिस्किट कलरवरती येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. इथे आपली मठरी तळून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. बघा, एका चाळणीवरती मी ही सर्व काढून घेते आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तळून घेते. तर अशा प्रकारे इथे आपली गव्हाच्या पिठाची खस्ता लेयर्ड मठरी बनून तयार झालेली आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्यास ही महिनाभर आरामात टिकते. त्यामुळे आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.